आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दरोडा टाकून कुटुंबियांना दगड काठ्यांनी बेदम मारहाण करून एकाचा खून करणाऱ्या ४ परप्रांतीय टोळीला स्थानिक गुन्हे शाखा व यवत पोलिसांनी अवघ्या १२ तासाच्या आत अटक केले आहे. यवत तालुका दौंड रेल्वे स्टेशन परिसरातील निळकंठेश्वर मंदिराजवळ बुधवार दिनांक ५ मार्च २०२५ रोजी रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली होती. सलमान दिलशाद शेख वय 28 वर्षे, मोमीन अकबर शेख वय 45 वर्षे, गवतसिंग चौधरी, जगदेवसिंग तोमर वय 26 वर्षे, गुलशन उर्फ मोठा जहांगीर खान वय 25 वर्षे राहणार सर्वजण बागपत उत्तर प्रदेश अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास यवत पोलीस स्टेशन हद्दीतील सहकार नगर परिसरात निळकंठेश्वर मंदिराजवळ राहणाऱ्या विश्वजित शशिकांत चव्हाण यांच्या घरी तीन दरोडेखोरांनी अनधिकृतरित्या प्रवेश केला होता. यावेळी घरातील चार सदस्यांना मारहाण केली. घरातील सोन्याचे दागिने लुटण्यात आले. या हल्ल्यात विश्वजित चव्हाण वय 33 वर्षे यांचा मृत्यू झाला तर अन्य सदस्य गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर तात्काळ यवत पोलीस स्टेशनमध्ये कलम 103, 109, 333, 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य ओळखून पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी यवत पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना तातडीने तपास सुरू करण्याच्या सूचना दिल्या. सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात आली. प्रत्यक्षदर्शींनी आरोपी रेल्वे रुळाच्या दिशेने पळून गेल्याचे सांगितले. घटनास्थळाजवळील एका झोपडीत संशयास्पद साहित्य आढळले, ज्यावर युनिव्हर्सिटी दिल्ली असा उल्लेख होता. गुप्त माहितीच्या आधारे दोन संशयित पुणे स्टेशन परिसरात आढळले आणि त्यांना ताब्यात घेण्यात आले. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिल्ली बाजूकडे जाणाऱ्या रेल्वे तसेच ट्रॅव्हल्स स्टॉपवर आरोपींचा शोध घेत असताना येरवडा परिसरातील गुंजन थिएटर चौकातील ट्रॅव्हल्स स्टॉपवर दोन संशयित इसम मिळून आले. नाव पत्ता विचारला असता उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता गुलशन उर्फ मोठा जहांगीर खान याच्या मदतीने सदर गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड उपविभाग बापूराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, यवत पोलीस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ताजीराव गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप संकपाळ, यवत पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सुवर्णा गोसावी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, पोलीस उपनिरीक्षक अमित सितपाटील, यवत पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक किशोर वागज, पोलीस उपनिरीक्षक सलीम शेख, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस फौजदार ईश्वर जाधव, हनुमंत पासलकर, बाळासाहेब कारंडे, सचिन घाडगे, आसिफ शेख, महेश बनकर, अतुल फरंदे, पोलीस हवालदार रामदास बाबर, विजय कांचन, अभिजित एकशिंगे, राहुल पवार, राहुल घुंबे, मंगेश थिगळे, योगेश नागरगोजे, रणजित कोंडके, अमोल शेडगे, बाळासाहेब खडके, सागर नामदास, तुषार भोईटे, पोलीस अंमलदार मंगेश भगत, बिभीषण सस्तुरे तसेच यवत पोलीस स्टेशन कडील अंमलदार गुरुनाथ गायकवाड, संदीप देवकर, महेंद्र चांदणे, रामदास जगताप, अक्षय यादव, दत्तात्रय काळे, विकास कापरे, गणेश कुतवळ, विशाल जावळे, प्रमोद गायकवाड, मारुती बाराते, प्रणव ननवरे यांच्या पथकांनी केली आहे.